अनचाही मोहब्बत भाग एक. आज पुन्हा लावण्याला ऑफिसमधून निघायला उशीर झाला होता आणि ती तिची स्कूटी वेगाने घेऊन हॉस्टेलकडे जात होती. पण तिला थोडं घाबरल्यासारखं झालं जेव्हा तिला वाटले की पुन्हा एकदा तोच व्यक्ती बाईकवरून तिच्या मागे येत आहे. तो बुलेटचा आवाज तिच्या कानावर येत होता. तिने स्कूटीचा थोडा वेग जास्तच वाढवला, पण बुलेटच्या समोर ती तरी काय करू शकत होती? ती घाबरली, कारण काही अंतरापर्यंत पुढचा रस्ता शहरातील गर्दीपेक्षा पूर्णपणे वेगळा होता. हा माणूस गेल्या काही दिवसापासून लावण्याचा पाठलाग करत होता आणि तिने त्याबद्दल कोणालाही सांगितले नव्हते. अगदी तिची जवळची मैत्रीण प्रियालाही नाही. काही क्षणातच बुलेट तिच्या स्कूटीच्या शेजारी आली होती आणि बुलेटवर बसलेल्या माणसाने लावण्याकडे एकटक पाहिले. त्याच्या तोंडावर मास्क लावला होता, त्यामुळे लावण्याला त्याला ओळखणे जरा कठीणच झाले होते. लावण्याची भीती खूपच वाढली होती. तेवढ्यात अचानक मागून येणाऱ्या एका कारने बुलेटला हलकासा धक्का मारला, ज्यामुळे बुलेटचा तोल गेला आणि ती रस्त्याच्या कडेला पडली. त्या माणसाचा पाय बुलेटखाली अडकला होता. हे सर्व इतक्या लवकर घडले की लावण्यालाही काही समजले नाही आणि तिने अचानक स्कूटरला ब्रेक लावला आणि तीही पडता पडता वाचली. गाडी एका बाजूला थांबली आणि गाडीतून एक मुलगी उतरली. तिला पाहून लावण्याचा चेहराच उजळला. ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून लावण्याची जवळची मैत्रीण प्रिया होती. प्रिया रागाने बुलेट चालवणाऱ्या माणसाकडे गेली, जो अजूनही बुलेट खालून त्याचे पाय काढण्याचा प्रयत्न करत होता. मग तिने बुलेटवर पाय ठेवला आणि म्हणाली, माझ्या मैत्रिणीच्या आसपास पण फिरकू नको. ही माझी पहिली आणि शेवटची वॉर्निंग आहे, नाहीतर दुसऱ्यांदा इतक्या प्रेमाने अपघात होणार नाही. तो माणूस डोळे फाडून प्रियाकडे पाहत राहिला, पण त्याला काही बोलण्याची हिंमत झाली नाही. यानंतर प्रिया रस्ता ओलांडून लावण्याजवळ गेली, जी दुसऱ्या बाजूला उभी होती आणि घाबरलेलीही दिसत होती. लावण्या, तुझे वडील गाझीपूरचे डॉन आहे आणि तू पूर्णपणे घाबरट. तुला जर अशा लुच्च्या लफंग्यांची भीती वाटत असेल तर तू कधीही मुंबईत राहू शकणार नाही, प्रिया लावण्याकडे येत म्हणाली. लावण्या थोडीशी लाजली आणि म्हणाली, thank you Priya. तो एक दोन दिवसापासून माझा पाठलाग करत होता, म्हणून मी विचार केला. तर तू विचार केलास? मला सांगून काय करणार? ते तू स्वतः सांभाळून घेशील, पण तू ते सांभाळू शकली नाहीस, बरोबर ना? बरं झालं शालिनीने मला सांगितले की कोणीतरी तुझा पाठलाग करत आहे, नाहीतर. बरं जाऊ दे, आता तू काळजी करू नकोस. जोपर्यंत तुझी मैत्रीण जिवंत आहे तोपर्यंत कोणीही तुला त्रास देऊ शकत नाही. काही वेळानंतर दोघीही एका रेस्टॉरंटमध्ये बसून जेवण करत होत्या. प्रिया आणि लावण्याची मैत्री फार जुनी नव्हती, पण कॉलेजमध्ये घालवलेल्या तीन वर्षांमुळे त्यांची मैत्री खूपच घट्ट झाली होती. प्रिया नवी मुंबईतील एका श्रीमंत आणि प्रोग्रेसिव्ह फॅमिलीतून होती, तर लावण्या उत्तर प्रदेशातील गाझियापूर गावातील एक टिपिकल फॅमिलीतून होती. पण मुंबईत आल्यानंतर लावण्याने स्वतःला पूर्णतः बदलले होते आणि आता प्रियाच्या सांगण्यावरून ती तिच्या फिऑन्से सागरच्या कंपनीत ज्युनियर मॅनेजर म्हणून काम करत होती. प्रियाने जेवणाचा एक घास घेतला आणि थोड्या गोंधळलेल्या स्वरात म्हणाली, बाय the way, तो कोण होता? तू त्याला ओळखतेस का? लावण्याने नाहीमध्ये मान हलवली आणि म्हणाली, मला माहीत नाही प्रिया, मी त्याला नेहमी मास्कमध्ये पाहिलं आहे. पण तो ओळखीचा वाटतो. पण तुझ्या वॉर्निंगनंतर मला नाही वाटत की तो माझ्या मागे येईल. ठीक आहे तर ते सोड, काम कसं चाललंय? सागर तुला जास्त त्रास देत नाही ना? हे ऐकून लावण्या हसली आणि म्हणाली, नाही, पण जर त्याने मला त्रास दिला तर तू त्याला मारशील का? हो, का नाही? तुझ्यासाठी काहीही, प्रिया स्पष्टपणे म्हणाली. हे ऐकून लावण्या हसली आणि पुढे म्हणाली, तू एकदम वेडी आहेस. तू त्याच्याशी लग्न करणार आहे. थोड्या आदराने वागायला सुरू कर. माझ्या गावातील बायका त्यांच्या नवऱ्याचेही नाव घेत नाही. प्रियाने बेफिकीरपणे उत्तर दिले. हे बघ लावण्या, माझा फंडा नेहमी टीट फॉर टॅट हेच राहिले आहे. जर तो माझा आदर करत असेल तर मीही करेन. आणि जर त्याने तुला कधी फसवलं तर? लावण्याने तिला मध्येच थांबवत विचारले. मग तू माझी सगळीच रूपे पाहशील. प्रेमात मी हीर बनू शकते आणि जर माझा विश्वासघात झाला तर सात खून माफ प्रियंका चोपडाही बनू शकते. हे बोलून प्रिया जोरजोरात हसायला लागली. त्यानंतर दोघीही तिथून निघाल्या. लावण्याला हॉस्टेलमध्ये पोहोचायला बराच उशीर झाला होता. ती गेटमधून आत येत असताना तिला प्रियाचा फियांसे सागरचा फोन आला. हा ड्रॅगन मला इतक्या रात्री का फोन करत आहे? लावण्याने फोन हातात घेताच स्वतःशीच पुटपुटली आणि फोन रिसीव्ह केला. तेवढ्यात पलीकडून आवाज आला, हाय लावण्या, सॉरी तुला मी इतक्या लेट डिस्टर्ब करू राहिलो, पण मला तुझी मदत हवी आहे. लावण्या आश्चर्याने म्हणाली, हो सागर, सांगा ना. पलीकडून सागर म्हणाला, मला माहीत आहे तू प्रियाला माझ्यापेक्षा चांगलं ओळखतेस. तुला तिच्या आवडीनिवडी समजतात. म्हणून मला तुझी वेडिंग वेन्यू ठरविण्यासाठी मदत हवी आहे. सध्या असा प्रॉब्लेम झाला आहे की मी बिझनेस ट्रिपसाठी बाहेर जात आहे. सो आजच मला क्लिअर करायचं आहे. तर तू मला मदत करू शकते. मी तुला ॲड्रेस सेंड करतो. लावण्या थोडी विचारात पडली. सागरने पुन्हा एकदा विनंती केली आणि म्हणाला, प्लीज लावण्या, तूच मला यात मदत करू शकते. उद्या ऑफिसला उशिरा जा, मी तुझ्या मॅनेजरला कळवीन. थोडा विचार करून लावण्याने हो म्हटले आणि ती तिथून हॉटेलला निघाली. पण कदाचित आजची रात्र लावण्याच्या आयुष्यात खूप मोठं वादळ आणणार होती, ज्याची तिला अजिबात कल्पना नव्हती. ती एका अलिशान हॉटेलच्या समोर पोहोचली आणि सागर बाहेर भेटला. दोघेही लगेच हॉटेलच्या आत गेले, पण त्यांना माहीत नव्हते की हॉटेलच्या बाहेर जीपमध्ये बसलेल्या एका माणसाने त्यांना आत जाताना पाहिले आहे. तो माणूस त्याच्या शेजारी बसलेल्या माणसाला म्हणाला, अरे ही तर आपली लावण्या आहे. तर दुसराही माणूस म्हणाला, हो, मलाही तसंच वाटलं बबलू भैया. बबलू भैया हा लावण्याच्या वडिलांचा उजवा हात होता. तो बाहेर एका माणसाची वाट पाहत होता, ज्याच्याकडून त्याला काही पैसे घ्यायचे होते. पण लावण्याच्या अचानक तिथे येण्याने बबलू भैयाची घाबरट निर्माण झाली आणि आणखीन खात्री करण्यासाठी तो हॉटेलच्या गेटजवळ गेला आणि लावण्याचे बाहेर येण्याची वाट पाहू लागला.
सुमारे अर्ध्या तासानंतर लावण्य आणि सागर हॉटेलमधून हात धरून बाहेर पडताना दिसले आणि हे पाहून बबलूने तिचा फोटो काढला. बाहेर येताच लावण्याने सागरला मिठी मारली आणि तिथून तिची स्कूटीवरून निघून गेली. हे सर्व पाहून बबलूच्या मनात काहीतरी वेगळं चालू झालं. त्याने पहिला तो व्हिडिओ लावण्याच्या वडिलांना पाठविला आणि नंतर लगेच त्याने फोन करून सर्व माहिती सांगितली आणि मग फोन ठेवत तो म्हणाला, दादा काळजी करू नका, काम होईल, तुम्ही फक्त तयारी करा. त्यानंतर तो ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या माणसाला म्हणाला, वसुली सोडून त्या गाडीचा पाठलाग कर, आपल्याला त्याला गाझीपूरला घेऊन जायचं आहे. दादाच्या मुलीला त्याची मिठी मारायची हिंमत कशी झाली? आणि यानंतर जीप सागरच्या गाडीच्या मागे लागली. सकाळी जेव्हा सागरने डोळे उघडले तेव्हा तो एका रूममध्ये कैद होता. त्याचे हातपाय आणि तोंड बांधलेले होते. तो गोंधळून जाऊ लागला, पण सर्व प्रयत्न करूनही तो स्वतःला सोडू शकला नाही. दिवस उलटून संध्याकाळ झाली, पण त्या खोलीत कोणीही आले नाही. भूक आणि तहान लागल्याने सागरची प्रकृती आणखीन बिकट झाली होती. पण संध्याकाळ होत असताना त्याला बाहेर खूप गर्दी आणि गोंधळ ऐकू येऊ लागला, जणू कोणाचे लग्न चालू आहे. डीजेवर भोजपुरी गाणे मोठमोठ्याने वाजत होते. तेवढ्यात बबलू भैया त्याच्या काही माणसांसह रूममध्ये आला. त्याच्या हातात छान शेरवानी होती. चलो दुल्हे राजा, लवकर तयार हो. यानंतर बबलूने सागरला जबरदस्तीने शेरवानी घालायला लावली आणि नंतर त्याला एका अतिशय सुंदर मंडपात आणले आणि तिथे बसवले. सागरला समजत नव्हते की इथे हे काय होत आहे, हे लोक त्याला इथे का घेऊन आलेत. मग वधूही लाल लेहंगा घालून मंडपात आली. ती सुंदर दिसत होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव होते. ती हळूहळू चालत सागरच्या शेजारी बसली. जेव्हा सागरने वधूचा चेहरा पाहिला तेव्हा तो स्तब्ध झाला. ती दुसरी तिसरी कोणी नसून लावण्य होती. तो अवाक झाला आणि म्हणाला, लावण्या, तू इथे काय चाललंय? पण मग मागे उभ्या असलेल्या बबलूने सागरला हळूच कोपरा मारला आणि हळू आवाजात म्हटला, जर तू शांत राहिलास तर तू जिवंत राहशील, समजलं? सागरचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं आणि त्याचा श्वास जोरात होऊ लागला. तो घाबरला आणि काही क्षण शांत झाला. लावण्या डोळे खाली करून शांत बसली होती. मग पंडितजींनी काही मंत्र म्हटल्यानंतर सागरकडे पाहून म्हटले, आता वधूच्या भांगेत सिंदूर भरा. पण सागरचे हात सुन्न झाल्यासारखे वाटत होते. तो अचानक रागावला आणि म्हणाला, तुम्ही चुकीचं करत आहात. तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे आणि काय करू शकतो. मी कपूर इंडस्ट्रीचा मालक अभिजित कपूर यांचा मुलगा आहे. मग सागरला असं वाटलं जणू कोणीतरी त्याच्या मागे काहीतरी लावलंय. त्याने मागे वळून पाहिलं तर त्याच्या पाठीवर बंदूक जाणवली, ज्याचे दुसरे टोक सहा फूट उंच आणि धिप्पाड माणसाच्या हातात होती. तेवढ्यात जवळच असलेल्या खुर्चीवर बसलेल्या श्याम किशोर मिशाला ताव देत म्हणाला, आणि तुला माहीत नाही मी कोण आहे, मी आणखी काय करू शकतो. हे गाव माझं आहे आणि मी इथे अभिजित कपूर आहे, समजलं? हे ऐकून सागर आणखीनच संतापला आणि म्हणाला, तुम्ही लोक खूप चुकीचं करत आहात.
ते तुम्हाला खूप महागात पडेल. मी हे गाव उद्ध्वस्त करेन. आणि असं म्हणत तो त्याच्या जागेवरून उभा राहू लागला. सागर त्याच्या जागेवरून उभा राहणारच होता, तेवढ्यात लावण्याने त्याचा हात धरला आणि कडक स्वरात म्हणाली, प्लीज असं करू नकोस सागर, नाहीतर तू उभाही राहू शकणार नाही. लावण्याचे हे रूप पाहून सागर आश्चर्यचकित झाला. तेवढ्यात सागरच्या मागे उभ्या असलेल्या एका पैलवानसारख्या माणसाने त्याला इतक्या जोरदार लाथ मारली की तो तिथेच खाली पडला. आणि मग श्यामकिशोर म्हणाला, जावई, तुम्ही तर बोलायला खूपच तिखट आहात, पण हे गाझीपूर आहे. इथं फक्त श्यामकिशोरचेच शब्द आणि निर्णय अंतिम असतात. म्हणून पंडितजी जे सांगत आहे ते शांतपणे करा, अन्यथा तुम्हाला जावई बनवण्याचे अनेक मार्ग आहे आमच्याकडे. यानंतर पंडितजींनी सिंदूरचा डब्बा त्याच्याकडे दिला. सागरने दात खाऊन एकदा लावण्याकडे पाहिलं आणि मग सागरने तिच्या भांगेत सिंदूर भरलं. लावण्या तिच्या वडिलांसमोर काहीही बोलू शकत नव्हती, कारण तिला सागरची काळजी होती. तिला माहीत होतं की ते त्यांच्या कुटुंबाच्या सन्मानासाठी आणि स्वाभिमानासाठी काय करू शकते. यानंतर बंदुकीच्या धारामुळे सागरने फेरे पूर्ण केले, पण तो आतून रागाने पेटला होता आणि लावण्याला जिवंत कच्चं खाऊन टाकण्याची इच्छा होत होती त्याची. लग्नाचे विधी संपल्यानंतर लावण्या खोलीत फुलांनी सजवलेल्या बेडवर घाबरून बसली होती. तिचा श्वास वाढला होता आणि ती सागरच्या रागाला तोंड देण्यास घाबरत होती. आणि त्याहून जास्त लावण्या प्रियाला घाबरत होती की जर तिला हे सर्व कळलं तर ती काय करेल हे देवालाच माहीत. लावण्या हे सगळे विचार करत होती तेव्हा तिला सागरच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आला. तेव्हा ती लगेच दाराकडे धावली आणि समोरचं दृश्य पाहून ती थक्क झाली. अशाच नवनवीन स्टोरी ऐकण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.